नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी आनंदाची बातमी, सुधारित पेन्शन योजनेच्या अधिसूचनेबाबत सी एम म्हणाले. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र सरकारच्या सुधारित पेन्शन योजनेबाबतची अधिसूचना लवकरच जारी केले जाण्याचे संकेत मिळाले आहेत. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्य सचिवांसोबत बैठक घेतली असून पेन्शन योजनेसोबत अन्य प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता आहे. राज्यातील सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या बहुप्रतीक्षित सुधारित पेन्शन योजनेसंदर्भात लवकरच अधिसूचना जाहीर केली जाण्याची चिन्हे आहेत. आगामी पावसाळी अधिवेशनातही हा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता आहे. याबाबत काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघातर्फे मुख्य सचिवांसोबत बैठक पार पडली असून अंतिम निकाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठकीनंतर घेतला जाणार असल्याचे सांगितले आहे. तर सुधारित पेन्शन योजनेबरोबरच इतरही अनेक प्रलंबित प्रश्न यावेळी मार्गी लागण्याची शक्यता आहे. राज्यातील सुमारे दीड लाख राजपत्रित अधिकाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची एक बैठक नुकतीच झाली. या बैठकीत शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबतचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला असून याबाबत लवकरात लवकर तोडगा काढण्याची भूमिका महासंघातर्फे घेण्यात आला असल्याची माहिती महासंघाचे मुख्य सल्लागार ग दि कुलथे यांनी दिली. गेल्या अनेक वर्षांपासून निवृत्ती पेन्शन प्रचंड गाजत आहे. या प्रश्नी शिंदे फडणवीस सरकारने एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सुधारित पेन्शन योजना जाहीर करण्याची घोषणा केली. मात्र अद्याप याची अधिसूचना जाहीर न केल्याने मुख्य सचिवांच्या या बैठकीत याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली असून पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न मार्गी काढण्याची भूमिका महासंघातर्फे मांडण्यात आली आहे. भेटूया पुढील अशाच नवनवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.